City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
चोपडा तालुका चर्मकार महासंघाच्या वतीने संत शिरोमणी रविदास महाराज यांची सहाशे अठ्ठेचाळीसावी जयंती साजरी. चोपडा तालुका चर्मकार महासंघाच्या वतीने संत शिरोमणी रविदास महाराज यांची सहाशे अठ्ठेचाळीसाव्या जयंतीनिमित्ताने चोपडा बसस्थानक परिसरातील संत रोहिदास महाराज चौकात संत शिरोमणी रविदास महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन माजी समाज कल्याण मंत्री बबनरावजी घोलप, माजी विधानसभा अध्यक्ष अरुणभाई गुजराती, चोपडा शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मधुकर साळवे, चोपडा ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक Kaveri Kamalakar, Chopra people bank chairman Chandrajbhai Gujarati, Ashishbhai Gujarati, Jivanbhau Chaudhari यांच्यासह मान्यवरांकडून महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी माजी विधानसभा अध्यक्ष अरुणभाई गुजराती मार्गदर्शन करताना सांगितले की समता, बंधुत्व व समतेचे संदेश देणारे थोर संत संत शिरोमणी रविदास महाराज यांनी केलेल्या कार्य समाजासाठी प्रेरणादायी ठरत आहे. आज त्यांच्या जयंतीनिमित्ताने सर्व देशभरात जयंती उत्सव साजरा करण्यात येत आहे. यावेळी राज्य उपाध्यक्ष पांडुरंग बाविस्कर, प्राध्यापक सौदाकर, उत्तम चव्हाण, लक्ष्मण काविरे, गोपाळ सोनवणे, इंजिनियर संतोष बाविस्कर, गजेंद्र सोनवणे, जिल्हा उपाध्यक्ष नाना मोरे, युवा जिल्हाध्यक्ष विनोद खाजुरे, छोटू विसावे, रोहिदास मोरे, किरण मोरे, विकी अहिरे, निलेश वाघ, परेश चित्ते, सागर काविरे आणि चोपडा तालुका चर्मकार महासंघ व चर्मकार समाज बांधव यांच्यासह पत्रकार, राजकीय विविध पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी विश्वास वाडे, प्रतिनिधी, चोपडा.
हिंदू लोक आहेत त्यांना मुस्लिम बनवत होते, दहशत निर्माण करीत होते आणि मुस्लिम बनवत होते. त्यावेळेला संत शिरोमणीच्या पाठीमागे असलेला अंध
माननीय भाई सौ अरुणभाईजी गुजराती यांचं आगमन झालेलं आहे. त्यांच्या हस्ते संत शिरोमणी रविदास महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन होत आहे. सोबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, छत्रपती शिवाजी महाराज यांच्याही प्रतिमांचं पूजन.
अण्णा सो चेअरमन भाई सो सुमनांनी स्वागत करतो. प्रत्येक जयंतीला भाईसाहेब त्यांचं सर्व कुटुंब हे त्यांचा जो मोलाचा वाटा आहे हा खूप चर्मकार समाजाला महत्वाचा आहे. या ठिकाणी भाईंच्या हस्ते प्रतिमा पूजन झालेलं आहे.
शिरोमणी संत रविदास महाराज, पूज्य बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, आपले समतेचा मत देणारे आपले शाहू महाराज, एक इतिहास यांनी निर्माण केला. संत रविदास महाराजांनी मला वाटतं पाचशे शहाऐंशी की पाचशे सेहेचाळीस अठ्ठेचाळीस वर्षापूर्वी साम्यवाद असेल, समतावाद असेल, याचा पुढे जाऊन एक मानवतावादाची निर्माण निर्मिती आपल्याला रविदास महाराजांच्या माध्यमातून झालेली दिसते. पहिला संदेश समतेचा रविदास महाराजांनी दिला. जातीवाद मोडा आपल्याला संत रविदास महाराजांनी सांगितलं. त्यांचं मला वाटतं मागच्या वेळी मी सांगितलं होतं काय की चामके है हम चामके है तुम, चामका है जग सारा, तू करे विचार निराला. तुमची स्किन आणि माझी चामडी, तुमचं काय असेल तर सर्व सारखं आहे. मग हा जातीवाद नको हे त्यापूर्वी त्यांनी सांगितलं. एक समतेचा, मानवतेचा असा संदेश देणारे हे व्यक्तिमत्व, हे नेतृत्व, देवासारखं काम त्यांनी केलं. पण आपण जे आपले जे आदर्श आहेत त्यांना देव मानण्यापेक्षा त्यांचा संदेश आपल्या जीवनात आणणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आपल्याला समतेच्या दृष्टिकोनातून पुढचं पाऊल टाकायचं असेल तर संत रविदासांचं एखाद्या पुस्तकात त्याचा धडा असला पाहिजे, बाबासाहेबांचा असला पाहिजे, छत्रपती शाहूंचा असला पाहिजे, ज्याच्यातनं एक संस्कार जो आहे बालपणापासून संस्कार नव्या पिढीच्या ह्याच्यात निर्माण होतील की यांनी केलेलं अभूतपूर्व कार्य जे आहे या संत रविदासांनी, बाबासाहेबांनी, महात्मा फुलेंनी बैठक संबंध जी या सर्व त्यांची आहे ती बैठक संत रविदास महाराजांच्या विचारांची आहे. दरवर्षी आपण या ठिकाणी येतो. मी दिलगिरी व्यक्त करतो, मला यायला जरा उशीर झालं कारण माझ्या हातात नव्हतं. पण आपण सर्वजण मिळून या चोपडा शहरामध्ये संत रविदासांच्या विचाराचा पुरस्कार करण्यासाठी हा कार्यक्रम घेतो. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ज्यांनी सबंध सहकार्य केलं त्यांचे आभार मानतो. आपण देखील उपस्थित राहिला त्यांचे आभार मानतो. संत रविदास महाराज की जय, पूज्य बाबासाहेब आंबेडकर की जय, महात्मा फुले की जय, छत्रपती शाहू की जय. धन्यवाद.